Kholapur police station हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अल्पवयीन पीडित झोपेत असताना आरोपी घरात दाखल होऊन तिला जबरदस्तीने त्याच्या घरात नेऊन तिच्यावर जबरदस्तीने अतिप्रसंग केलाय. ही तक्रार पीडितेने पोलीस स्टेशनमध्ये करताच पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.
खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना दोन ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. पीडिता राहत्या घरात झोपली असता आरोपीने घराचे दार वाजवले. अल्पवयीन पीडिता झोपेतून जागी होऊन तिने पाहिले असता आरोपी हा तिच्या ओळखीचा असल्याने तू एवढ्या रात्री माझ्या घरी कसा काय आलाय अशी विचारणा केली. यावर तुझ्यासोबत महत्वाचे बोलायचे आहे असे म्हणून आरोपीने तिला घरी नेऊन तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केलाय. यानंतर पीडित अल्पवयीन मुलीने खोलापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन सर्व हकीकत स्पष्ट केली. या प्रकरणात खोलापूर पोलिसांनी वाठोडा शुक्लेश्वर राहणारा पंचवीस वर्षीय नितीन उर्फ राधेश्याम गजानन कुकडे याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट, पासष्ट, एकशे सत्तावीस बी एन एस ए कलम चार, पोस्को ऍक्ट सह अनेक गुन्हे दाखल केलेत. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात खोलापूर पोलीस ठाणेदार किशोर वानखेडे करत आहेत.